नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे जनालय एक्सप्रेस मराठी वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
Janalay live 24च्या टीमने उपोषणकर्त्या झुंजार समाजसेविका राणी कपोते यांची प्रत्यक्ष भेट घेतली. समाजसेविका राणी कपोते यांना कल्याणकरांचा पाठिंबा. राणी कपोते यांच्या उपोषणाला आजचा पाचवा दिवस. कल्याणकरांची लाडकी लेक, चर्चित झुंजार समाजसेविका, शिवसेना स्थानिक नेते स्वर्गीय दिलीप कपोते यांची कन्या कल्पना उर्फ राणी कपोते यांनी Kalyan येथे बेमुदत उपोषण सुरू केले आहे. Kalyan स्टेशन परिसर स्वर्गीय दिलीप कपोते वाहनतळ बाहेर 31 मे पासून कल्याणातील घाणीचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी बेमुदत उपोषण सुरू केल्याने 5 दिवस पूर्ण झाले आहे. दरम्यान राणी कपोते यांना अनेक कल्याणच्या सामाजिक संस्था, ज्येष्ठ समाजसेवक, ज्येष्ठ नागरिक, प्राध्यापक, वकील, महिला सामाजिक कार्यकर्त्या, सर्वपक्षीय राजकीय मंडळी यांनी त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देऊन आपले समर्थन दिले आहे. आज सायंकाळी Janalay express live 24 न्यूजच्या टीमने संपर्क करून त्यांचे अभिनंदन केले. या प्रसंगी नुकतेच पुणे येथे भारत सन्मान पुरस्काराने गौरव करण्यात आलेले संचालक संपादक सुभाष पटनाईकसह संपादक डॉक्टर सुरेश ओगले, उपसंपादक प्राध्यापक गंगाधर तात्याबा आगवणे, निवेदिका वकील सुमित्रा ओगले देवकाते यांनी त्यांच्या कार्याला समर्थन देऊन आपले दोन शब्दाचे मत व्यक्त केले. पाहूया Janalay express live 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
डॉक्टर साहेब, तुम्ही आज इथे राणी कपोते उपोषणाबद्दल तुम्ही समर्थन द्यायला आहात, काय वाटतं तुम्हाला यात कल्याणकरांचं ही समस्याबद्दल?
खरं तर राणी कपोते यांना ज्या काही समस्या आढळल्यात त्या प्रत्येक कल्याणवासियांना माहिती आहेत, परंतु कुणीच असं पुढे आलं नाही आतापर्यंत. परंतु यांनी वडिलांचा वारसा जपत ह्या गोष्टीवर आवाज उठवला तर खरोखर म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि त्यांच्या सर्व मागण्या ज्या आहेत ना त्या म्हणजे रास्त आहेत, तर त्या मागण्या मान्य व्हाव्यात आणि कल्याणकरांना दिलासा मिळावा हीच आमची इच्छा आहे. म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा द्यायला आलो आहे. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांना कधी काही मदत लागली तर आम्ही त्यांना करायला तयार आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही एक प्राध्यापक आहेत, आज राणी कपोतेला उपोषणचा पाठिंबा देत आहेत, काय सांगू शकता, तुम्हाला काय वाटतं या कल्याणकरांसाठी?
मी प्राध्यापक गंगाधर तात्या बागवणे, कीर्ती महाविद्यालयामध्ये तत्त्वज्ञान विषयाचा प्राध्यापक आहे. त्याचबरोबर समाजातील विविध स्तरांमध्ये काम करत असताना ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांमध्ये आपण कार्य केलेलं आहे. विशेषतः राणी कपोते या मॅडमनी ज्या सामाजिक समस्यांना हात घातलेला आहे आणि त्यावर त्यांनी जे उपोषण सुरू केलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी प्राध्यापक गंगाधर आगवणे आणि त्याचबरोबर माझे सहकारी सुभाष पटनाईक, सुरेश ओगले सर आणि ॲडव्होकेट सुमित्रा देवकाते मॅडम, आम्ही सर्वच या ठिकाणी उपस्थित आहोत.
ॲडव्होकेट सुमित्रा.
त्याचबरोबर मी ज्या विविध संस्थांशी करत आहे त्या संस्थांच्या वतीनेही मी त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे.
तर तुम्हाला काय वाटते, एक महिला आज उपोषणाला एकटी बसली आहे, नागरिकांनी काय केलं पाहिजे?
विशेषतः नागरिकांनी उत्स्फूर्त पाठिंबा देणे आवश्यक आहे, कारण एका संवेदनशील विषयावरती राणी कपोते मॅडम यांनी उपोषण सुरू केलं आहे आणि तो ज्युनियन समस्या आपल्याला भेडसावते आणि म्हणून आवाज राणी कपोते मॅडम यांच्या आवाजाला पाठिंबा देण्यासाठी सर्व कल्याणकर नागरिकांनी सहभाग घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मी ॲडव्होकेट सुमित्रा, बॉम्बे हायकोर्ट आणि मी महिला सक्षमीकरणासाठी काम करते आणि मला राणी कपोते मॅडमचा प्रचंड अभिमान आहे. आज जसं मला ही बातमी कळाली की ते Kalyan परिसराला एक ऐतिहासिक Kalyan ला एक चांगलं करण्याचं जे त्यांनी हे लढण्यासाठी लढतात आहेत, तिथे वेश्या व्यवसाय, परत ड्रग्ज वगैरेचे असे जे काही खराब सगळे चालू आहे त्याबद्दल त्यांनी आवाज उठवलेला आहे.
मागे अजून मागे, अजून अजून ते लाईट.
तर त्यासाठी ते लढतायत आणि ते बेमुदत उपोषणाला बसले आहेत. तर ते करण्यासाठी सुद्धा एक धाडस लागतं आणि उपोषण करण्यासाठी एक सहनशक्ती लागते. तर हे त्यांच्याकडे आहे, तर त्यांचा मला प्रचंड अभिमान आहे त्याबद्दल. आणि महिला अत्याचार तर नसीबों की साखे पर खिलती है बेटिया, ऊंचा हो मुकद्दर तो मिलती है बेटिया. आणि भारत देशातील अशा छोट्या मोठ्या बेटींवर एवढे अत्याचार होत आहेत आणि गुन्हेगार गुन्हा करून आणि अत्याचार करून तो मोकाट फिरतोय किंवा त्याला पकडलं तर परत तो सुटतो. तर याच्यावर काय म्हणजे ज्याच्यावर अत्याचार होतो त्या बेटीला खरंच न्याय मिळतो का? नाही, खरं तर नाहीच मिळत. आणि या अन्यायासाठी लढणाऱ्या म्हणजे असं कुणीतरी पुढे आलं पाहिजे.
बोला बोला.
तर राणी कपोते मॅडमनी हे पुढे येऊन जे बेमुदत उपोषण केलंय तर त्याबद्दल खरंच प्रत्येक नागरिकांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे. जसं मी त्यांना पाठिंबा देत आहे, माझ्यासोबत आलेले डॉक्टर सुरेश उगले आणि प्राध्यापक सर आणि सर आपले पटनाईक सर पण आलेले आहेत आणि मीही त्यांच्या सोबत आहे.
गांगोय.
तर मॅडम, तुम्हाला तुमचं खरंच अभिनंदन आणि तुमच्याबरोबर आम्ही
आमचा पाठिंबा आहे असं जाहीर करतो.
मॅडम, तुम्ही Kalyan कोर्टात येता जातात, तुम्ही पाहिलं असेल पुलावर जाताना किती त्रास होतो, किती होतं, तुम्हाला त्याबद्दल काय वाटते?
हो, पुलावरती एक तर त्यांनी CCTV बसवायला पाहिजे. जे मॅडमने सांगितलेलं आहे, प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी जो आवाज उठवलाय, प्रशासनाने ठोस कारवाई केली पाहिजे. प्रत्येक नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. Kalyan हे शहर कसं ऐतिहासिक आहे, तर ते पुढेही तसंच राहिलं पाहिजे. तर प्रशासनाने त्याच्यावर ठोस कारवाई केलीच पाहिजे.